पप्पा पप्पा तुम्हाला माहितीये का काय झालंय?
काय झालं बाळा?
तुम्हाला माहितीये का, मम्मी आहे ना आत्या आ- आ- आत्या असली ना लय गोड गोड बोलते. आत्या नस आत्या नसली ना मम्मी आहे ना चिकन मटन वर आहे ना लय किरकिर किरकिर करत असते.
तुला कोण म्हणलं?
दोघींची रोज भांडणं बघत असते. तुम्ही नसला ना ती दोघांची इतकी मोठी भांडणं चाललेली असते काय माहिती. अ- आणि तुम्ही असला ना लय गोड गोड बोलते मम्मी, असं चाललंय.
काय बिन सांगतेस वय? हा, मम्मी तर किती चांगली बाळा बघती आत्या संग.
तुम्हाला सांगू दा दाखवू का सिद्ध करून आता
का आता काय सिद्ध करणार आहे?
कशी मम्मी भांडते ती?
बरं बरं दाखव.
चला मग तुम्ही फोन सायलेंट करा आणि दरवाजाच्या मागं लपा. मम्मी कशी आहे भांडणं लावते बघा आता. मम्मी तर आता बरं लयच भांडत असते, जावा तुम्ही मागं लपा.
आता तू सिद्ध करून दाखवणार आहे. मला तर मोबाईल सायलेंट करून बसलंच पाहिजे दाराच्या आडूला, असं बी लपून बसतो.
हा हा आणि सगळं सिद्ध बघा मी काय काय करते.
बर.
मम्मी, ए मम्मी, मम्मी कुठं आहेस तू?
काय ग बाळा, काय झालं?
तुला माहिती का आज आहे ना अ, बहीण येणार आहे.
कुठं आहे ग?
पप्पाची बहीण आल्या.
पप्पाचे आले वे. सोनू, माझा आज लेट दुखतंय बघ. मी आता घेणार आहे झोपून. तू जा आता तुझ्या पप्पांकडं, जरा वेळ मला झोपू दे. अजिबात मला त्रास द्यायचा नाही आणि मला उठवायला यायचं नाही. काय घेते मला झोपून जरा.
हा, आता तर हम्म, पप्पाची बहीण आली न, अ, लयच नाटक करायला लागली, लगेच बेडवर झोपली. आता तर पप्पालाच बोलवून आणते. तुमची बहीण आल्यावर न किती अ, आजाराचं नाटक करते बघा. आता बेडवर जाऊन झोपल्या. चला तुम्ही.
खरं?
हो.
अरे बघतो जाता तिच्याकडे, चल.
चला चला.
का ग, माझी बहीण येणार आहे म्हटल्यानंतर सोंग घेऊन इथं आजाराचं नाटक घेऊन इथं बेडवर झोपली वे. ये बाहेर, तुला दाखवतो हिसका, ये.
काय हो, काय झालं?
हा, काय सांगते सोनू ते? हा,
काय झालं? मी कुठं काय केलंय तेव्हा?
तू कुठं काय केलं नाही, मी इथं बघतोय की मी इथंच होतो की मी दाराच्या मागच लपलो ना.
तुम्ही इथंच होता होय?
मग मला तरी म्हणत होती सोनू, मम्मी अशी वागती आत्या संग, असं करते तसं करते, तिचं खाल्लेलंच काढते या, तिचं चिकन का काढते या, अंडी खाल्लेलं काढते या. हा,
मी नाही काय करत, मी नाही काय बोलत तुमच्या बहिणीला, मी नाही काय बोलत.
अगं या बोटावरच त्या बोटावर आता करू नकोस लगेच. हा, तुझे चांगलं मला कळले आता टेंडन्सी.
तुला आता दाखवतीच. तिला नाही ना अभ्यास करायला लावला तर कशाला आली? माझं सगळं चोमडापणा करते काय ती? सांगतेस तिला आता काय असतं ते. सोनू, ए सोनू इकडे ये.
काय ग मम्मी?
तू काय सगळं तुझ्या पप्पांना सगळं सांगत बसलीस का ग? मी आणि आत्या काय करतो ते?
मी नाही सांगितलं.
मग पप्पाला कसं कळलं?
पप्पा
आज सांगते तुला, माझी सगळी कामं होतो पण नाही ना, इथं गपचूप अभ्यास करत बसायचं. जाग्यावर ब- हल्लीच ना सांगते तुला कसं असतं ते.
पप्पानीच बघितलं सगळं.
बघितलं काय? सांगते तुला कसं असतं ते.
हो.
अभ्यास करत बस इथं. जा चल, बॅग आण लवकर.
तुला माहिती का, अ, आमच्या सरने आहे ना पाडा शिकवलेला आहे आणि आ- माझ्या फ्रेंडने आहे ना ती नोटबुकच घेतली मॅथची. आता मला बाराचा पाडा नाही येत.
अगं पण मी आता मला भांडी पण घासायची आहेत, माझं काम पण राहिले, काय करू मी?
पहिलं मला बाराचा पाडा सांग, मग कर.
ठीक आहे, आता मी काम ठेवते साईडला आणि तुझा अभ्यास घेते. चल बाहेर चल, तिथं आपण बसूया स्टडी करायला.
हा चल.
हम्म, चला.
चला आता बाराचाच पाडा पाठ करायला घेते. पण आता माझी नोटबुक तर माझ्या मैत्रिणीच्या घरी आहे, मी कशी आणणार? तर मम्मीने हलायलाच नाही सांगितलं. एक कामच करते, मम्मीलाच विचार. बस बॅग खालीच.
चल, बाराचा पाडा. बारा एके बारा.
बारा एक के के अ, बारा.
बार दुने चौदा. नाही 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 नाही, थांब थांब.
बारा.
बारा दुने बार दुने चोवीस.
सांग ना.
चोवीस ली चोवीस.
सांग बर.
बार दुने चोवीस.
बार दुनी
चोवीस.
बार दुनी चोवीस.
बार त्रिक
मम्मी, बारा चोवीस काय असतं?
बार त्रिक छत्तीस.
मग बारा चोवीस काय असतं ग? चोवीस सांग काय असतं?
Twenty four.
Twenty four.
हा.
बारा
बार त्रिक
सहा.
बार त्रिक पस्तीस.
बार
पस्तीस नाही, पस्तीस नाही, थांब. बार त्रिक छत्तीस. Three zero three six.
बा Three six.
Six. बार एके बार, बार दुनी चोवीस, बार त्रिक छत्तीस, बार चौक अठ्ठेचाळीस.
बार चो
अठ्ठेचाळीस.
अट्टे
फोर एट.
फोर आणि एट. पुढचं सांग.
बारा पंचे, बारा पंचे, बारा पंचे. सोनू, काय कर, मला एवढाच पाडा येतोय बघ, मला काय पुढचा पाडा येत नाही. तू काय काम कर माहिती का?
हम्म.
पप्पा आता इथंच आपले जातात कामाला. आता अधूनमधून सारखी पप्पांच्या हेलपटे होतच राहतात बघ.
ना.
तर अं, पप्पा पण तुझे खूप हुशार आहेत. आणि मग आता काय करूया, पप्पा आले की तू विचार पप्पांना बाराचा पाडा काय.
हम्म. हा.
बारा दुनी चार, बारा त्रिक सहा.
अरे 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 अरे, तिकडे बिन पेन नव्हता. या पेनसाठी आपल्याला घरी यायला लागलं.
हं.
कर स्टार्ट.
काय सांग.
का हो, काय झालं?
अग काय अगं, गडबडीत
एवढ्या लवकर कशाला आला तुम्ही घरी?
मी थोडी प्रॅक्टिस.
पेनच विसरा विसरला आणि तसंच मग माघारी यायला लागलं, तिथं कुणाकडेच नव्हता.
बरं, आता आलाय तर इथं आता सोनू जवळ बसा आणि सोनूचा तेवढा बाराचा पाडा पूर्ण करून द्या. मला पण आला तो आला, निम्माच आला बघा पाडा. आता तो तुम्ही सगळा पूर्ण करून द्या तिला.
माझ्या तिथं मॅनेजर माझी बिना पाण्यानं करेल, मला तर गेलंच पाहिजे बाई माझ्या.
नाही नाही नाही, तेवढा बाराचा पाडा पूर्ण करून द्या, पोरगीला उद्या शाळेत दाखवायचं.
बरं ना, बरं आणा आणा लवकर, चला कंप्लीट करून देतो. आण इकडे बाई, चल. आईला हिला चांगल्या एवढ्या शाळेत घातलं तरी हिला ये पाडा कसा येईना? हा
अहो तसं नाही हो, काय गंमत झाली, तिची नोटबुक नेली तिच्या मैत्रिणीनं, त्यामुळे तिला येत नाही बाराचा पाडा. आणि मला आलाय तो आलाय, तो पण निम्माच पाडा आलाय. तर बघा तुम्ही तर तेवढं कंप्लीट करून द्या.
अगं आता शाळेत काय तिला काय मास्तर शिकवतो का नाही का? शाळेच्या मागणी येतेस का? हा
अहो पप्पा असं नाही, आम्हाला आज बा बाराचा पाढा शिकवलेला आमच्या मास्तरनी, मी लिहून घेतलेला आणि आम ती माझ्या फ्रेंडनी ती नोटबुक मागितली, तिला पण येत नव्हता म्हणून एक दिवस मी दिली तिला नोटबुक.
अहो असू द्या हो, बारकी आहे पोरगी, आता काय लगेच लक्षात राहतं का पोरांच्या? पहिल्यांदाच बाराचा पाडा, पहिलीला आणि बाराचा पाडा आलाय.
मग आता शाळेत एवढी फी भरायची, काय भरायची? हा काय मास्तर लोक काय करते ती? हा आणि तू बी नोटबुक देऊन आली मैत्रिणीला.
बरं जाऊ द्या, आता काय करा, बाराचा पाडा तुम्ही कंप्लीट करून घ्या. चला.
भरली. बारा एके बारा, बारा एके बारा.
बारा एके बारा.
हा पप्पाला आलाय आता कंटाळा सारा. आता बेड बघून पप्पाचे वाजलेत बारा. पप्पाचं चढल आता पारा आणि पप्पाला नाही येत बाराचा पाडा.
काय पप्पा तुम्हाला बाराचाच पाढा येईना झालाय.
लिही बारा एके बारा,
लिहिला ना आता?
बारा एक बारा.
ठीक आहे लिहिते.
ए बारा एके बारा. अगं मी काय म्हणतोय, हिला आपण शाळेत घातली एवढ्या चांगल्या नावाजलेली शाळा आहे, मग आता आपण काय एवढ्या चांगल्या शाळेत नावाजलेला टाकून उपयोग आहे सांग मला?
का काय झालं?
हा हिला तर काहीच येत नाही. आता एवढी भारीतली शाळा, एवढी फी भरायची, तिला ट्युशन वेगळं. हा
मग आता काय करायचं, बारकी पोरं आहेत अजून, त्यांना काय येतंय का लगेच करायला?
काय माझं तर डोकं चालायचं बंद झालंय. आता हिला आपण शाळा चेंज करू पुढच्या वर्षी.
तर चालतंय की करूया काय तेव्हा, आपण या वर्षी तरी अं, इथंच ठेवूया तिला या शाळेत.
ही ज्या ह्या बाराच्या पाड्यांना माझा चढलाय पारा आता.
पप्पा सांगा की आता बाराचा पाढा. आता लिहिला की बारा एके बारा.
अगं ली ली बारा एके बारा
काय लिहिला की आता बारा एके बारा. किती वेळा लिहायचं?
हं.
लिहू बारा एके बारा,
बारा एके बारा.
बारा एके बारा, बारा दोन्ही चौतीस.
हा
हं?
काय माझं चुकलं का?
अहो बारा दुणे छत्तीस असतं ना.
अगं बारा दोन्ही चौतीस, आम्हाला स- मास्तरांनी हेच शिकवलंय.
बरं सुन, तू आता काय कर, मला पण पाडा येत नाही आणि पप्पाला पण पाडा येत नाही. पप्पाला तर निम्मा सुद्धा पाडा आला नाही, मला निम्मा तरी पाडा आला. पप्पा तर बारा दुणे अठरा आणि छत्तीस काय पण म्हणायला लागलेत, चौतीस बिवतीस. तू का असं कर, तुझी नोटबुक आणली मैत्रिणीनं की तू आपली लिही, चालतंय का?
हा.
जाते आता माझ्या कामाला आणि पप्पाला पण जाऊ देते पप्पांच्या कामाला. काय?
ठीक आहे, जा पप्पा, तुम्हाला पण आ- एकदमच पाडा येत नाही, जा. चला आता तर पप्पाला पण पाडा येत नाही, मम्मीला पण पाडा येत नाही. आता माझ्या मैत्रिणी बुक आणली ना तेव्हाच मला लिहायला लागणार, त्याशिवाय नाही. आता तर दुसरा रीडिंगच करते, ती आली ना डायरेक्ट लिहायला घेते असं असं करून असं करून.
हम्म. होय ग सोनू, पप्पा किती उशिरा आता की जाऊन बसलेत, त्यांना कामाला जायचं नाही का?
हम्म.
एवढ्या उशिरा काय करतात ग?
येतील आता बाहेर, थांब थोडं.
ठीक आहे.
चला बाई, या सोनूच्या पाड्याच्या नादात माझी बिन वाजले बारा. आता माझं तिकडं मॅनेजर बिन माझ्या अशी खरडपट्टी करेल ना सगळं. आता पेन बिन घेतलाय, आता जातो.